नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेख यामार्फत लवकरच जाहिरात येणार आहे. यामध्ये भूकरमापकसाठी पोस्ट निघणार आहे आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती तुम्हाला की कशा प्रकारच्या कुठल्या डिस्ट्रिक्टसाठी किती व्हॅकन्सी अपेक्षित आहेत. तर साधारणपणे 900 प्लस जागांसाठी ही जाहिरात लवकरच येणार आहे मित्र हो. तर आपण आतापासून या परीक्षेत तयारी कशी करायची बघा. काही जण जाहिरात आल्यावर तयारीला सुरुवात करतात, काही जण मात्र आधीच या एक्झामिनेशनच्या तयारीसाठी लवकर सुरुवात करतात आणि मग त्या रीतीने की लवकरात लवकर आपल्याला सिलेबस कव्हर करून कशा प्रकारे ही जी पोस्ट आहे यामध्ये सिलेक्शन आपल्याला मिळवता येईल या संदर्भात आपण तयारी कशा प्रकारे करायची या सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या सर्व काही गोष्टी. बघा मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारे जागांसाठी नोटिफिकेशन आलेलं आहे की रिक्त पदे किती आहेत डिस्ट्रिक्टनुसार. पुणे विभागासाठी 83 पदे आहेत, मुंबई विभागासाठी 259 पदांसाठी त्या ठिकाणी आहे, छत्रपती संभाजीनगर 210 पदे आहेत, 117 पदे हे अमरावती विभागाकरता आहेत, नागपूरसाठी 112 आहेत. जवळपास 900 प्लस वॅकन्सी याद्वारे भरले जाणार आहेत. सो बी रेडी, या वॅकन्सीला मिस करायचं नाहीये. ITI सर्वेअरचे विद्यार्थी, डिप्लोमाचे विद्यार्थी आणि डिग्रीचे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र आहेत. सो तिघही जण अप्लाय करू शकतात. मात्र परीक्षेची जी काही पॅटर्न असेल तो मागच्या वेळेस IBPS लेवलचा होता किंवा IBPS आणि TCS ने नुकत्याच सरळ सेवा परीक्षा कंडक्ट करायला जेव्हा सुरुवात केली होती त्यावेळेस ही परीक्षा झाली होती आणि याचं स्वरूप जे होतं प्रश्नांचं त्यावेळेस साधारणपणे IBPSच्या पॅटर्ननुसार होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे ही एक्झाम तेव्हा ऑफलाईन स्वरूपात झालेली होती. ठीक आहे, तर आता मात्र चान्सेस आहेत की TCS किंवा IBPS दोघांपैकी एक परीक्षा नक्की कंडक्ट करणार आहे ही परीक्षेला. सो आपल्याला त्या अँगलने विचार करायचा आहे. दोघींची प्रोबॅबिलिटी आहे, TCS कडे परीक्षा जाऊ शकते, IBPS कडे परीक्षा जाऊ शकते. जेव्हा डिटेलमध्ये जाहिरात येईल किंवा नोटिफिकेशन येईल तेव्हा आपण याच्यावरती सविस्तर एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. मात्र तयारी आपल्याला दोघांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने समोर ठेवून आता करायची आहे. ओके, सर्वेअरसाठी आहे का? यस, सर्वेसाठी आहे, इलेक्ट्रिशियनसाठी नाहीये मित्रा रितेश, यासाठी ही व्हॅकन्सी ज्या काही तुमच्यासाठी नेक्स्ट याच्यात काही व्हॅकन्सी येतील त्या संदर्भात लवकरच आपण डिटेल आणूया. तर आपला जो अभ्यासक्रम आहे स्पेसिफिक, तर याला फक्त नॉन टेकचा पार्ट असणार आहे या एक्झामला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला टेक्निकल अभ्यासक्रम अजिबात नाहीये. ITIच्या विद्यार्थ्यांना काही ITI त्या ठिकाणी तयारी करायची नाहीये, डिप्लोमाचं काही सब्जेक्ट त्याला त्या ठिकाणी आपल्याला टेक्निकलमध्ये विचारले जाणार नाहीयेत, डिग्रीचेही काही तुमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यावरती प्रश्न विचारले जाणार नाहीयेत. सो ही परीक्षा फार महत्त्वपूर्ण आहे. एकच परीक्षा तुम्हाला नॉन टेकचाच अभ्यास करून तुम्हाला 4 विषयांचा अभ्यास करून तुम्हाला ही पोस्ट मिळवता येणार आहे. आता मागच्या वेळेनुसार यामध्ये पे स्केलमध्येही सुधारणा झालेली आहे. बऱ्याच जणांनी जॉब स्किप केलेला आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे रिझन असतात. काहींना जॉबची आवड नसते किंवा काहींचं कुठे वेगवेगळ्या ठिकाणावरती सिलेक्शन होत असतं, सो ते जॉबला स्किप करतात आणि म्हणून अशा रीतीने ह्या वॅकन्सी पुन्हा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत की काही 700 विद्यार्थ्यांनी जे या पोस्टवरती वर्किंग होते त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी रिझाईन केलंय किंवा वेगवेगळ्या पोस्टसाठी त्यांनी त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यामुळे ते सोडून गेलेत. सो हे जागा येणार आहेत आणि आपल्याला या संधीचा फायदा करायचा आहे. सो आपल्याला मित्रांनो या चारही विषयांची तयारी करायची आहे. पॅटर्न साधारणपणे अशा प्रकारे असणार आहे. TCS किंवा IBPS यापैकीच ही एक्झाम कोणीतरी कंडक्ट करणार आहे. अजूनपर्यंत ती क्लॅरिटी नाहीये, मात्र दोघांच्या पॅटर्नला आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला पूर्वतयारी आतापासून करायची आहे. प्लेन ग्रॅज्युएशन विदाऊट टायपिंग कोणती पोस्ट असणार काय, त्या संदर्भात तर माहिती नाहीये, मात्र ही bhukarmapakची पोस्ट आहे मित्र हो. यामध्ये फक्त ITI surveyor, diploma civil आणि डिग्री सिव्हिलचे विद्यार्थी पात्र असणार आहेत. सो मराठी भाषा, मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे. प्रश्नांची संख्या तुम्हाला 25 असेल. इंग्रजी भाषा त्याचे पण 25 प्रश्न असतील. सामान्य ज्ञान GK 25 प्रश्न असतील आणि बौद्धिक चाचणी असा उल्लेख असतो, 25 प्रश्न असतील 50 गुणांसाठी. 100 प्रश्नांची ही चाचणी होईल, 200 गुण तुम्हाला असणार आहेत. सो मित्रांनो, शालांत माध्यमिक स्तराचा परीक्षेचा दर्जा या परीक्षेला मागेही होता आणि या वेळेसही असणार आहे. सो आपल्याला जर पूर्वतयारी करायची असेल, आतापासून कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करायची असेल, ज्या विद्यार्थी मित्रांना एक थोडा 2 मिनिटात मी या बॅचबद्दल डिस्कस करतो आणि मग आपण पुढच्या काही गोष्टींना शेवटपर्यंत या ठिकाणी डिटेलमध्ये समजण्याचा प्रयत्न करूया. ज्यांना इंग्लिश मीडियममध्ये तयारी करायची, जे डिप्लोमा होल्डर आहेत किंवा डिग्री होल्डर आहेत आणि त्यांना या एक्झामिनेशनसाठी इंग्लिश माध्यमातून तयारी करायची, म्हणजे मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे, स्पष्टीकरण मराठीमध्ये पाहिजे, अशी हॅबिट ज्या विद्यार्थ्यांना आहे त्यांनी ही बॅच जॉईन करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला स्पेसिफिक ही नॉन टेक बूस्टरची बॅचची लिंक मिळणार आहे, जी तुम्हाला आगामी सर्व एक्झामिनेशनला कामात येईल अशा प्रकारची बॅच आहे. मात्र काही विद्यार्थी मित्र असे आहेत की ज्यांना ITI सर्वेअरचे विद्यार्थी म्हणूया की त्यांना या ठिकाणी मराठीमधून तयारी करायची असेल तर त्यांनी ही बॅच जॉईन करायची आहे. मराठी माध्यम अशा प्रकारे त्यामध्ये राईट केलेलं असेल त्यांनी या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची आहे. सरळ सेवा न्यू ट्रेंडनुसार TCS IBPS चा दोघी परीक्षांचा पॅटर्न तुम्हाला कव्हर मिळेल. आणि आपण एक 15 सप्टेंबर पासून एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू करत आहोत, जी की ई महा ई भूमीतर्फे जी एक्झाम होते TCS पॅटर्ननुसार तलाठी एक्झाम होते किंवा वेगवेगळ्या जे एक्झाम येणार आहेत त्यासाठी दोघींच्या पॅटर्ननुसार एक बॅच आपण सुरू करणार आहोत. त्याचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड होणारे लेक्चर जे असतील ते पण तुम्हाला यामध्ये मिळतील. ऑलरेडी चारही विषय यामध्ये तुम्हाला इन्क्लूड आहेत, ते पण तुम्हाला मिळणार आहेत. सो तुम्हाला ह्या बॅच जॉईन करायचं असतील तर तुम्ही या ठिकाणी भूमी असा कोड टाईप करा कॅपिटलमध्ये, तुम्हाला त्या ठिकाणी 500 ऑफ दोघी बॅचेसवरती मिळणार आहेत, जे स्पेसिफिक या एक्झामिनेशन तयारी करत असतील. आता आपण पुढे जाऊया. बघा अभ्यासक्रम काय, इंग्लिशसाठी तुम्हाला कोणते बुक्स वापरायचे आहेत, इंग्लिशची तयारी कुठल्या टॉपिक्सवरती भर देऊन करायची आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. TCS IBPS चा पॅटर्न समजून घेता आपल्याला ग्रामरवरती फोकस असतो, व्होकॅब्युलरीवरती फोकस असतो, फिल इन the blanks हा टॉपिक विचारला जातो. तुम्हाला त्या ठिकाणी पॅराग्राफ दिला असेल एक, त्यावरती तुम्हाला क्वेश्चन असतील. ओके, सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर असतील. तर साधारणपणे अशा प्रकारचा एक अभ्यासक्रम असेल. याला बुकलिस्ट काय असेल ते पण तुम्हाला सांगतो. SP बक्षीचं अरिहंत पब्लिकेशनचं बुक आहे, ते तुम्ही यासाठी वापरू शकतात, किंवा PYQ जे कव्हर करणारे बुक्स पुस्तक असेल मार्केटमध्ये ते तुम्ही घेऊ शकता. TCS IBPS साठी अतिशय बेस्ट सोर्स आहे हा. सेंट्रल एक्झामिनेशन पॅटर्ननुसार हे बुक तुम्ही वापरू शकतात. मराठीसाठी तुम्ही मोरा वाडिंबे सरांचं बुक या परीक्षेसाठी वापरायचं मित्रांनो, आणि PYQ TCS चे लेटेस्ट जे प्रश्न आहेत ते पण तुम्हाला या ठिकाणी या परीक्षेसाठी रेफर करायचे आहेत. ओके, आपण पुढे जाऊया. सामान्य ज्ञानसाठी पण तशाच प्रकारे जे लेटेस्ट प्रश्नपत्रिका आहेत TCSच्या त्या सर्व अभ्यासायच्या आहेत. IBPS चे प्रश्न बाहेर येत नाहीत, मात्र त्याचा पॅटर्न तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मिळून जाणार आहे. सो या काही टॉपिक्सवर तुम्हाला भर देऊन सामान्य ज्ञान GS ची तयारी करायची आहे. याला तुम्ही मराठीमध्ये काही पुस्तकं उपलब्ध त्याचा वापर करू शकतात किंवा PYQ हा बेस्ट सोर्स या प्रश्नपत्रिकांद्वारे तुम्ही याला जाणून घेऊ शकतात. बौद्धिक चाचणी हा गेम चेंजर विषय असणार आहे आपल्याला या पोस्टसाठी. ओके, याची तयारी जो परफेक्टली करणार आहे, जो व्यवस्थित प्लॅनिंग करणार आहे त्यालाच या ठिकाणी तो फायनल त्या मेरिट लिस्टमध्ये येणार आहे या पोस्टसाठी, कारण की जो कट ऑफ आहे तो साधारणपणे 180 पर्यंत देखील जाऊ शकतो. ओके, तर तुम्हाला ह्याचं टार्गेट ठेवायचं असेल, तुम्हाला सर्व विषयांना न्याय द्यायचा आहे आणि या विषयामध्ये जास्तीत जास्त म्हणजे आउट ऑफ मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो याच्या संदर्भात तयारी कशा प्रकारे करायची त्यासाठी डिटेलमध्ये तुम्हाला मी सहाय्य करणारच आहे आपल्या बॅच मार्फत रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपात. सो सर्वांनी या टॉपिक्सवरती भर द्यायचा आहे. TCS IBPS चे टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत प्रॉपरली. ओके, आतापासून तयारी कशी करावी, गेम चेंजर विषय कोणता तुम्हाला आताच सांगितलं आहे की आपला जो विषय आहे मॅथ्स अँड रिझनिंग हा अतिशय डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. 50 मार्क्स ज्याचे असतील याच्यामध्ये जो आउट ऑफ मार्क्स मिळवेल त्याचंच जास्तीत जास्त जास्त प्रोबॅबिलिटी त्याची वाढणार आहे या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ओके, तर मित्रांनो तयारी करताना आपल्याला अभ्यासक्रम व्यवस्थित पॅटर्न समजून घ्यायचा आहे. प्रिव्हियस पॅटर्न जो होता त्याचं ऑब्झर्वेशन करून चारही विषयांना समोर ठेवून तयारी करायची आहे. आणि सध्या आपण समजूया की TCS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे.
किंवा IBPS conduct करणार आहे, दोघांच्या पॅटर्नला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर साधारणपणे अशा प्रकारचा अभ्यासक्रम समोर ठेवून तुम्हाला या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या आहेत की TCS IBPSच्या एक्झामिनेशनमध्ये नॉर्मलायझेशन प्रोसेस होत असते, व्हेरियस शिफ्टमध्ये ही एक्झाम होत असते, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही एक्झाम होते, तर नॉर्मलायझेशन होणार आहे, याबद्दलही तुम्हाला माहिती पाहिजे, त्याचाही अंदाज ठेवून तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. Then मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी सिलेबस अनालिसिस तुम्हाला करून घ्यायचं आहे, कुठले टॉपिक्स आहेत, कुठल्या घटकांवरती अभ्यास करायचा आहे, स्टडी मटेरियल व्यवस्थित तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे पाहिजे आवश्यक, त्या सर्व गोष्टी तुम्ही आता या दिवसांमध्ये कलेक्ट करून घेतल्या पाहिजेत. कुठल्याही प्रकारचा विलंब न वाया घालवता ॲड येणार आहे मग आपण तयारीला सुरुवात करू, अशा प्रकारे डिले ह्या गोष्टी करायच्या नाहीत. जाहिराती कधी येतील आणि कधी निघून जातील ह्या गोष्टी आपल्याला समजणार नाहीयेत. सो सर्वांनी व्यवस्थित या रीतीने याचा तयारी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. वीक सब्जेक्ट कोणते आहेत तुमचे, स्ट्रॉंग सब्जेक्ट कोणते आहेत याचा विचार व्यवस्थित करा. तुमचं जर समजा मराठी व्याकरण डिटेलमध्ये असेल तर स्ट्रॉंगमध्ये येईल, तुमचा वीक मॅथ रिझनिंग असेल तो अनालिसिस करा, त्याला किती वेळ द्यायचा आहे ते ठरवून घ्या आतापासून. ओके, मेमरी बेस्ड PYQ जे असतील IBPS चे, TCS चे जे आता लेटेस्ट प्रश्नपत्रिका आहेत त्याची पातळी काय आहे याचा अंदाज घ्या. आता आपण PYQ series पण सुरू करणार आहोत, त्या दृष्टीने तुम्हाला त्या PYQ series मधून देखील त्या प्रश्नांच्या काठिण्य पातळीचा अंदाज येणारच आहे. ओके, या गोष्टी तुम्हाला टाइम मॅनेजमेंटसाठी फार उपयुक्त ठरणार आहेत. सो या गोष्टींचं अवलोकन करून घ्या तुम्ही स्ट्रॅटेजी डेव्हलप करताना. त्यानंतर मित्रांनो बघा, अभ्यासाचे नियोजन कसे करावे, किती वेळ मिळणार. साधारणपणे ही परीक्षा डिसेंबर महिन्यात होण्याचे जास्त चान्सेस आहेत. सो आतापासून आपल्याकडे साधारण 80 ते 90 दिवसाचा कालावधी आपल्याला मिळणार आहे. सो मित्रांनो नियोजन प्रॉपरली करायचंय, वेळ तुम्हाला सांगितलेला आहे 80 ते 90 दिवस तुम्हाला मिळू शकतात ह्या एक्झामिनेशनला, तर फार महत्वाची आणि सुवर्ण संधी आहे या एक्झामिनेशनला साठी. तुम्हाला लक्षात घ्या, टाइम डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित करून घ्या की आधीचे 60 दिवस तुम्हाला या ठिकाणी सर्व अभ्यासक्रम संपवून टाकायचा आहे, मराठीचा, इंग्लिशचा, GSचा, त्यानंतर मॅथ रिझनिंगचा, संपूर्णपणे 60 दिवसामध्ये हा अभ्यासक्रम संपवायचा आहे. मग आता लाईव्ह बॅच जॉईन करायची की रेकॉर्डेड बॅच जॉईन करायची हा प्रश्न तुमच्या समोर असेल. लाईव्ह बॅच जॉईन केली तर लेक्चर होतील, मग तुम्ही तो सिलेबस कव्हर करणार, एवढा वेळ आपल्याकडे आहे का? त्यापेक्षा तुम्ही लाईव्ह बॅच सिलेक्टेड एखादा सब्जेक्ट करू शकतात, बाकीचे तुम्ही रेकॉर्डेडमध्ये त्या ठिकाणी लवकरात लवकर कव्हर करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर मित्रांनो त्यानंतर उरलेले जे 20-30 दिवस असतील ना पुढचे, रिव्हिजनसाठी आणि मॉक टेस्टसाठी तुम्हाला वापरायचे आहेत. ओके, हा फार महत्वाचा क्रुशियल फॅक्टर असणार आहे. अभ्यासक्रम सर्वजण पूर्ण करतील, मात्र जो प्रॉपर रिव्हिजन करेल, जो प्रॉपरली मॉक टेस्ट देईल, आपण टेस्ट सिरीज पण त्या एक्झामिनेशनसाठी व्यवस्थितपणे घेऊन येणार आहोत. आपली प्रिडिक्शन सिरीज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रत्येक एक्झामच्या रिगार्डिंग आपण प्रिडिक्शन सिरीज आणतो आणि तसेच प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये आलेले आपल्याला बघायला मिळतात. सो तशा प्रकारचे टेस्ट सिरीजचा सराव तुम्हाला करायचा आहे. मिनिमम 5 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की आता परीक्षा ऑनलाईनच होईल. ओके, सिलेबसनुसार जायचंय, PYQचा अंदाज घ्यायचा आहे. ओके, तर या 60 दिवसामध्ये आपल्याला सर्व अभ्यासक्रम कव्हर करण्याचं टार्गेट सुरुवातीला ठेवायचं आहे. ओके, आणि जर तुम्ही या पद्धतीने टार्गेट डिसाईड करून जाणार तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. आता अभ्यासाचं स्वरूप ठरवताना तुम्हाला एक विषय जो आहे या 4 विषयांमध्ये तो मॅथ्स रिझनिंग डेली 2 तास तरी तुम्हाला याच्यावरती स्पेंड करावे लागतील. त्यानंतर तुम्ही बाकीचे 3 विषय जे आहेत त्यांना तुम्ही एखाद्या आठवड्यानुसार त्या ठिकाणी डिसाईड करू शकतात की पहिल्या वीकमध्ये, एका वीकमध्ये तुम्हाला मराठी घ्यायचंय, सेकंड वीकमध्ये तुम्हाला इंग्लिशची तयारी करायची आहे. ओके, GS ला तुम्हाला थर्ड वीकमध्ये करायचंय तयारी आणि डेली एव्हरी डे तुम्हाला या विषयाला न्याय द्यायचा आहे, कारण की याला प्रॅक्टिस फार गरजेची आहे, याला कन्सेप्च्युअल रिव्हिजन फार गरजेची असते, तेव्हाच तुम्हाला काही गोष्टी क्लिक होतात आणि एक्झाम प्रेशरमध्ये ते कन्सेप्ट आठवतात आणि मॅथ रिझनिंगमध्ये चांगल्यापैकी स्कोअर आपल्याला मिळवता येतो. सो याला डेली आपल्याला करावं लागेल. वीकली या तिघ सब्जेक्टला न्याय देण्याचा प्रयत्न करा. 3 आठवडे 3 आठवडे अशा प्रकारे प्लॅनिंग करून याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. बघा, व्यक्ती तेवढे स्ट्रॅटेजी असतात, तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन काय आहे, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करू शकता, त्यानुसार तुम्ही सब्जेक्टची चॉईस या ठिकाणी करू शकता. मला वाटतंय की डेली मॅथ रिझनिंग करायला पाहिजे. या 3 विषयांना वीकली तुम्ही 1 बाय 1 या ठिकाणी एका आठवड्यानंतर एक सब्जेक्ट करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करायचा आहे आतापासून अभ्यास करताना. त्यानंतर तुम्ही दिवसभराचं प्लॅनिंग ठरवून घ्यायचंय, कधी आपल्याला अभ्यासाला जायचंय, कधी रीडिंगला जायचंय, कधी क्लास करायचा आहे, कुठल्या वेळेस तुम्हाला MCQ practice करायची आहे, या गोष्टींचं नियोजन तुम्हाला सर्व काही दिवसभराचं तुमचं ठरलेलं पाहिजे. आणि नियोजन फक्त कागदावरती ठरवायचं नाहीये, त्याला तुम्हाला इम्प्लिमेंट पण करायचंय. ओके, आणि जो ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करतो त्यालाच परीक्षेमध्ये यश मिळतं किंवा त्याचं सिलेक्शन होतं. ठीक आहे, आणि जे आपण फक्त विचारात काही गोष्टी घालवतो आणि वेळ कसा निघून जातो ह्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत, मग परीक्षा निघतात, परीक्षा येतात आणि परीक्षा जातात, मात्र आपण जिथं आहोत तिथं राहतो मित्रांनो. सो नियोजन प्रॉपरली करा, दिवसभराचं प्लॅनिंग करा. ओके, मी सांगितल्याप्रमाणे प्लॅन फार महत्त्वपूर्ण पाहिजे आणि योग्यपणे तुमची स्टडी झाल्यानंतर तुम्हाला रिव्हिजनसाठी त्या ठिकाणी दिवस शेवटी 15 ते 20 दिवस तरी शिल्लक राहतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं की सर स्पर्धा खूप आहे, डिग्रीचे विद्यार्थी पण असतील, डिप्लोमाचे पण असतील, मग आम्ही ITIचे विद्यार्थी यामध्ये टिकणार का?
अभ्यास करणार, व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंग करणार तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी यश मिळवू शकता. कुठल्याही प्रकारे निगेटिव्हिटी, निगेटिव्ह माइंडसेट आपल्या माइंडमध्ये आणायचा नाहीये. पॉझिटिव्ह राहून डेडिकेशनने अभ्यास करायचा आहे. पुढील 90 दिवस तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. ओके, 70-80 दिवस आहेत, अभ्यास होईल का? नक्कीच होऊ शकतो. 4 विषय आपल्याकडे आहेत, 4 विषयांना न्याय द्यायचा आहे. प्रॉपरली स्टडी केला तुम्हाला नक्कीच ही परीक्षा तुम्ही पास होऊ शकता. आणि या परीक्षेला जर तुम्ही अभ्यास करायला ठरवलं, तुम्हाला पुढे ग्राम महसूल अधिकारीची परीक्षा येणार आहे, त्याला पण तुम्ही जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल ती पण तुम्ही परीक्षा देऊ शकता. भरपूर एक्झाम TCS IBPS द्वारे होतात आणि त्या परीक्षांचा अभ्यासक्रम सारखाच असतो. सो याची तयारी करत असताना तुम्ही पुढच्या भरपूर एक्झामिनेशनसाठी त्या ठिकाणी तयार होऊ शकता. ओके, तर मित्रांनो मार्क कसे वाढवावे? तर मार्क वाढवण्यासाठी एकमेव उपाय आहे की तुम्हाला कन्सेप्च्युअल अभ्यास करावा लागेल. ज्याचा कन्सेप्ट क्लिअर, मॅथ्स रिझनिंग असू द्या, मराठी असू द्या, इंग्लिश असू द्या, कुठलाही सब्जेक्ट असू द्या, टॉपिकनुसार कन्सेप्च्युअल क्लॅरिटी ज्याची असेल त्यालाच चांगल्यापैकी मार्क्स मिळू शकतात. Okay, so concept is a power. Concept clear करण्यावरती भर द्या. सूत्र, ट्रिक्स वेगवेगळ्या तुम्हाला भरपूर शिकायला मिळतील, परंतु तुम्हाला मॅथ रिझनिंगमध्ये ट्रिक्स पण अशा माहिती पाहिजे की ज्या कन्सेप्ट बेस्ड असतात. ओके, ज्या कन्सेप्ट बेस्ड असतात. तुम्ही अशा प्रकारे तयारी केली तर नक्कीच तुम्हाला मॅथ रिझनिंग सोपं वाटेल आणि तुम्ही प्रत्येक विषयामध्ये किंवा मॅथ रिझनिंगमध्ये चांगल्यापैकी मार्क्स मिळवू शकता. तर मित्रांनो, आपण या बॅचमध्ये तोच प्रयत्न केला आहे नॉन टेक बूस्टरमध्ये की तुमचा मॅथ रिझनिंगसह सर्वच त्या ठिकाणी GS पण तुम्हाला मिळेल, कन्सेप्ट व्हिडिओज पण मिळेल. बरेच विद्यार्थी मित्र विचारत होते की सर बॅच कधी लॉन्च करणार आहेत, तर आपण रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. लवकर अभ्यासक्रम कव्हर करू शकतात. मॅथ रिझनिंगचे लेक्चर मात्र लाईव्ह स्वरूपात मी घेणार आहे. रेकॉर्डेड बॅच ऑलरेडी आहे, या बॅचमध्ये रेकॉर्डेड ऑलरेडी आहे, परंतु लाईव्ह बॅच 15 तारखेपासून जी सुरू होईल त्यामध्ये तुम्हाला मॅथ रिझनिंगचे लेक्चर अप टू डेट त्या ठिकाणी मिळत जातील. तुम्ही आधी इनिशियली काही व्हिडिओ बघून त्या ठिकाणी रेडी राहू शकता. सो इंग्लिश मीडियममध्ये अभ्यास करायचा त्यांनी ह्या बॅचला प्रेफर द्या, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ज्यांना मराठी मीडियममध्ये अभ्यासक्रम कंप्लीट करायचा आहे त्यांनी चारही विषयांचा अभ्यासक्रम या बॅचमधून पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सरळ सेवा एक्झामसाठी दोघी बेस्ट बॅचेस आहेत, याचा फायदा नक्की घेण्याचा प्रयत्न करा. IBPS घेणार की TCS घेणार हे क्लॅरिटी नाहीये मित्रा अजून, परंतु अंदाज आहे की ह्या वेळेस ही परीक्षा TCS घेऊ शकणार आहे. ठीक आहे, आपण दोघी पॅटर्नला अनुसरून GS, Marathi आणि इंग्लिश या तिघ विषयामध्ये जास्त फरक नाहीये, परंतु मॅथ रिझनिंग आपण दोघी पॅटर्ननुसार कव्हर या बॅचमध्ये करून घेणार आहोत. सो प्रॉपरली आपण दोघी सब्जेक्टला पॅटर्नला न्याय देऊया आणि जेव्हा क्लॅरिटी येऊन जाईल तेव्हा पर्टिक्युलर त्या पॅटर्नवरती जास्त आपण अजून लाईव्ह लेक्चरमध्ये फोकस करूया. ठीक आहे, सो सर्वांनी या बॅचेसचा फायदा घ्या. मी सांगितल्याप्रमाणे काही दिवस, 2-3 दिवस याच्यावरती ऑफर आहे. एक भूमी असा कॅपिटलमध्ये तुम्ही कोड टाईप करा, तुम्हाला ॲक्च्युअल ज्या काही प्राइस तुम्हाला शो होत आहेत यावरती 500 ऑफ सध्या मिळून जाणार आहेत. सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्या. भूमी हा शब्द कॅपिटलमध्ये टाईप करा, अप्लाय करा हा कोड, तुम्हाला 500 ऑफ मिळेल आणि तुम्ही पूर्वतयारी, आतापासून तयारी या परीक्षांची करू शकतात. ओके, चला तर अजून तुमचे काही डाऊट्स असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, विचारू शकता. आपण ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. आणि ह्या एक्झामिनेशनसाठी PYQ series वरती डिपेंड असणारी प्रिडिक्शन सिरीज आपण आणायची का एक्सपेक्टेड प्रश्नांची, तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. ठीक आहे, म्हणजे तुमचा सराव होईल, तुम्हाला अंदाज येईल की अशा प्रकारे प्रश्न फॉर्मॅट होऊ शकतात TCS IBPS चे, त्या प्रकारची एक सिरीज आपण घेऊन यायची का याचा पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांचे कमेंट आले तर आपण नक्कीच एक टाइम डिसाईड करून त्या ठिकाणी प्रॅक्टिस करण्याचा, सराव करण्याचा, MCQ practice करण्याचा प्रयत्न करूया TCS IBPS च्या धर्तीवरती. ओके, तर मित्रांनो ज्यांनीही अजूनपर्यंत गणित बुद्धिमत्ता विषय सोप्या पद्धतीने सूत्रांचा वापर न करता समजून घेण्यासाठी अजूनही गणितवाडी हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर आवर्जून करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोघी बॅचेसच्या लिंक पण आहेत, ॲप्लिकेशनची लिंक पण आहे, टेलिग्राम लिंक पण आहे. तुम्हाला सर्व डिटेल टेलिग्रामवरती अपडेट मिळत जाईल. तर लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रो, thank you so much and best of luck to all of you.